हप्ता चालू आहे ना.
पुढं घेऊन माग घ्या ना रिवर्स. हो वीर पाटील, रिवर्स मारा ना रिवर्स.
सोडून नाही तुम्ही बाहेर आहे. शक्यतो तुम्ही लय फास्टमध्ये तरीच मोड चेंज नाही करायचं, नाही तर तुमची गाडी लय स्लिप पडणार, डिस्प्ले इथं दिसणार नाही, मग हा तुरळक तुरळक अंधारात दिसणार. मग इथं सेटिंगमध्ये जाऊन रिबूट करावं लागतं का, हे असं रिबूट नाव येतं. कळलं? कुठून करायचं? सेटिंगला जायचं, अबाउटला जायचं आणि रिबूट करायचं. तुरळक नाव आलं आणि इथून बघा लाईट बघा, हे तुम्हाला कडेची लाईट लावायचं असेल ना ते पण लागतं इथं इंडिकेटर.
हा बरोबर आहे. हां, फंक्शन आहे, फंक्शन ओला फंक्शन.
कळालं का बाकी तुम्हाला?
रिवर्स घेऊन दाखवले का नाही त्यांना? हो का, हे रिवर्स मध्ये थोडी पुढे घ्यायला आणि थोडी मागे घ्या ना, म्हणजे अख्खी तर निघली पाहिजे रिवर्स. हा रिवर्स टाका, रिवर्स रिवर्स. हा ओके, मस्त.